परभणीत सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचा प्रचार आणि प्रसाराला जोरदार सुरुवात झाली असून आज लोकसभेचे अपक्ष उमेदवार अनिल माणिकराव मुदगलकर यांच्या वतीने शनिवार बाजार, शिवाजी चौक, स्टेशन रोड मार्गे महामानवांना अभिवादन करत भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो महिला पुरुषांनी सहभाग नोंदवला होता. विशेष म्हणजे रथ, घोडे आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये ही भव्य दिव्य रॅली काढण्यात आली असून शनिवार बाजार येथून निघालेल्या या रॅलीच्या माध्यमातून उमेदवार अनिल मुदगलकर यांनी परभणी शहरातील व्यापारी, नागरिक यांना प्रत्यक्ष भेटून परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास करण्याच्या मुख्य हेतूने मी ह्या निवडणुकीच्या मैदानात उतरलो असल्याची ग्वाही दिली. आज परभणीवासियांना त्यांनी अशी ग्वाही दिली आहे. परभणी शहराची अवस्था ही अत्यंत बकाल झालेली आहे. नागरिकांना मूलभूत सुविधा सुद्धा मिळत नाही. बेरोजगारी वाढली आहे, स्थलांतरण वाढलं आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांना सुविधा मिळत नाहीत. MIDC बंद पडली आहे, उद्योगधंदे नाहीयेत. परभणी येथील लोकप्रतिनिधींच्या राजकारणामुळे बाहेरील उद्योगधंदे परभणीत येण्यास नकार देत आहेत. अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे परभणी जिल्ह्याची आणि म्हणून परभणी जिल्ह्याचा विकास करण्याच्या मूळ हेतूने मला निवडून द्यावं असं आवाहन अनिल मुदगलकर यांनी यावेळी केलं.
लोकसभेचा विषय आहे. विकास करत असताना घनसावंगी बसून मंठा परतूरपणे विचार केला. तिकडचा माननीय राजेश टोपे मंत्री होते, बबनरावजी लोणीकर हे पाणीपुरवठा मंत्री होते. परभणीचे खासदार गेले 2 टर्म होते. परभणीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राहुल पाटील होते. प्रत्येकाच्या कामाचा मी आढावा घेण्याएवढा मोठा नाही. मला परभणी शहरात एकच दिसतंय, लहूजीनगरचा रस्ता जाऊन बघा सगळ्यांनी कसा आहे. आतून रस्ते मी सांगू शकतो. गुजरी बाजारचा रस्ता बघा, तिथं जे स्लॅब आहे ती जाळी वाकडी तिकडी झाली, स्कूटीहून एक बाई गेली, बाई महिला कोणी गेली, पडू शकते, लेकरू पडू शकते, अपघात घडू शकते. परभणी शहर हे ना जिथं आवश्यक नाही विकासाने भरभरून गेलं. मग यांनी फंडाचा वापर करण्यासाठी विकास केला, विकास करण्यासाठी फंड वापरला नाही. जास्त वेळ या ठिकाणी सगळ्या पत्रकारांचा घेत नाही आणि रॅलीच्या लोकांनाही घेत नाही. शेवटी एवढंच म्हणाल, राम रहीम नगरपालिका आम्ही 1996ला ब्राह्मण समाजाचा एक नगराध्यक्ष 24 मुस्लिम नगरसेवक घेऊन केला होता. मग तेव्हा भाजपला हे चाललं की मुस्लिमाची 14 लोकांची साथ घेऊन आम्ही भाजपचा झेंडा नगरपालिका फडकवला. मग आता आम्ही पण मुस्लिमांना व सर्व हिंदूंना आवाहन करत आहोत, आम्हाला एकदा साथ द्या. आम्ही एकदा एक प्रयोग केला होता, पुन्हा एकदा प्रयोग करायची संधी द्या. तेव्हा माननीय विकार अहमद खान, माननीय सर्व नगरसेवक सगळे या ठिकाणी होते. सगळ्यांचा उल्लेख करणं म्हणजे योग्य होणार नाही, म्हणून सर्व मुस्लिम समाजाला मी शतशः नमन करतो. त्यांनी एकदा आम्हाला साथ दिली, पुन्हा एकदा साथ द्यावी. आणि हिंदूंना तर दिली दिली. आत्तापर्यंत बंडू इथं दोन वेळ निवडून आले. आतून सगळ्या उमेदवारांना माझ्याकडून शुभेच्छा, त्यांनी विजयी व्हावं. पण आम्ही जे वंचित आहोत, खरे वंचित आम्ही ब्राह्मण, मारवाडी, कोमटी आणि इतर मुस्लिम समाज, आम्ही खरे वंचित आहोत, ज्यांना कुठलं स्थान नाही आहे. म्हणून आमच्या वंचितासाठी जसं काळजी आहे मुस्लिम लोकात, आमच्या आहेत भिक्षू, या लोकांना पेन्शन, या लोकांना काही मदत ही भिक्षुकांना द्यावी. आणि शेवटी मी एवढंच म्हणेन, मी शिष्य आहे सावरकरांचा. मी विचार धारण करतो आनंद दिघेचा, मी विचार धारण करतो नाथुराम गोडसेचा. फाळणी झाली ते हा वेगळा विषय, पण का झाली म्हणून नाथुराम गोडसेचा विचाराचा माणूस आहे मी. म्हणून मी माघार कुठल्या गोष्टी घेत नाही आणि सामंजस्य करत नाही. धन्यवाद. जय हिंद.